निबंध स्पर्धेसाठी एक सुंदर विषय आहे, शाळा ऑनलाईनच राहिली तर. लिहून घ्या. शाळा ऑनलाईनच राहिली तर. शाळा ही विद्यार्थ्यांच्या आयुष्यात महत्त्वाचा भाग असते, परंतु तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे आज ऑनलाईन शिक्षण शक्य झाले आहे. कोरोनाच्या काळात ऑनलाईन शाळांचा अधिक अनुभव आला आणि यामुळे शाळा कायम ऑनलाईनच राहिल्यास काय होईल याचा विचार केला जातो. जर शाळा ऑनलाईनच राहिली तर विद्यार्थ्यांना घरबसल्या शिक्षण घेता येईल, त्यांना प्रवासाचा त्रास होणार नाही, वेळ वाचेल आणि अधिक साधनसंपत्तीचा वापर करून शिक्षण अधिक प्रभावी होईल. ऑनलाईन शिक्षणामुळे तंत्रज्ञानाचे चांगले ज्ञान मिळेल आणि विद्यार्थी आधुनिक तंत्रज्ञानाशी अधिक परिचित होतील. मित्रांनो, पण शाळा ऑनलाईनच राहिल्यास काही अडचणी येऊ शकतात. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षकांशी व सहाय सहाध्याशी म्हणजे मित्रांशी प्रत्यक्ष संवाद कमी होईल, त्यामुळे मित्रत्वाची भावना कमी होऊ शकते. तसेच सतत स्क्रीनकडे पाहिल्यामुळे आपल्या डोळ्यांचे व आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. क्रीडांगण, सहल आणि शाळेतील विविध उपक्रम यांची मजाच हरवून जाईल. म्हणजे फायदे आणि तोटे या ठिकाणी ऑनलाईनच आहेत. निष्कर्ष, शाळा ऑनलाईन राहणे तंत्रज्ञानाच्या प्रगतीचे द्योतक आहे, पण प्रत्यक्ष शाळेतील वातावरणाला पर्याय नाही. त्यामुळे ऑनलाईन शिक्षणाचा उपयोग गरजेनुसार करावा, पण प्रत्यक्ष शाळेचे महत्त्व कायम ठेवायला हवे. शिक्षण हा फक्त पुस्तकी ज्ञानाचा प्रवास नसून तो सामाजिक आणि भावनिक विकासाचा सुद्धा भाग आहे. म्हणजेच तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, ऑनलाईन शिक्षणाचं महत्त्व आणि फायदे आणि तोटे या ठिकाणी पाहिले. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.